नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता देशमुख कुटुंबावर खूप मोठा धमाका होणार आहे. रम्या तो धमाका करणार आहे आणि नंदिनीची वाट लावणार आहे असे ती वसुंधराला बोलते. इकडे जीवा देवासमोर येतो आणि देवाला म्हणतो की माझ्यातल्या भीतीला म्हणजेच त्याच्या मनातल्या भीतीला जिंकू देऊ नको असे देवासमोर म्हणतो. आणि तिकडून नंदिनी आणि जीवाची आई येते आणि नंदिनी म्हणते, जर भीती वाटली ना डोळे बंद करायचे आणि आपल्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा. आणि इकडे काव्या जरा घाबरलेली असते आणि पार्थला म्हणते, तुम्ही आज खूप आनंदी आहात, पण उद्या जर तुमचा आनंद म्हणजेच तुमच्या चेहऱ्यावरचे हसू जाणार तर नाही ना, ह्या गोष्टीची भीती वाटते मला असे पार्थला बोलते. लगेच तो म्हणतो, माझ्या चेहऱ्यावरचं हसू जाणार नाही म्हणजे? आता बघूया रम्या नंदिनीची काय वाट लावणार आहे ती. अशा नवीन नवीन अपडेटसाठी मराठी मनोरंजन सिरियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.